कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक.
आडाळी MIDCला लागणारी विद्युत वाहिनी दोडामार्ग बांदा मार्गालगत मोरगाव येथील शेतकऱ्यांच्या जमिनीतून शेतकऱ्यांची परवानगी न घेता विद्युत पोल घातले जात आहेत. मोरगाव येथील रहिवासी समीर चिरमुरे, प्रज्योत पावसकर, उपसरपंच देऊ पिळणकर यांनी हे मनमानी पद्धतीने सुरू असलेलं काम बंद केलं. आमच्या जमिनीतून विद्युत पोल घालण्याचा अधिकार ठेकेदाराला कोणी दिला असा जाब विचारत हे काम आम्ही करू देणार नसल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. पाहूयात. मोरगाव दोडामार्ग बांदा राज्यमार्गावरून आडाळी MIDCला वीज वाहिनी नेण्यासाठी मार्गालगत शेतकऱ्यांच्या जमिनीतून संबंधित शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वकल्पना न देता किंवा परवानगी न घेता संबंधित ठेकेदार काही स्थानिकांना हाताशी धरून मनमानी कारभार करत असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. जेसीबीच्या सहाय्याने खड्डे मारून जमिनीत असलेली काजू यासारखी झाडे तोडून दादागिरी करत असल्याचं चिरमुरे यांनी सांगितलं. याविषयी मोरगाव येथील उपसरपंच देऊ पिळणकर, समीर चिरमुरे, प्रज्योत पावसकर आदी शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीत खड्डे मारून पोल उभे करणाऱ्या ठेकेदाराला जाब विचारत काम बंद केलं व आमची केलेली नुकसान भरपाई द्यावी व यापुढे आमच्या जमिनीतून सदर विद्युत पोल घातल्यास त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील असा इशारा यावेळी मोरगाव उपसरपंच देऊ पिळणकर, पावसकर, चिरमुरे यांनी दिला आहे.
MIDCची जी विद्युत लाईन जात आहे इथून, त्यासाठी आमची ही जमीन लागते लगतची, रस्त्याची लगतची जमीन आहे. त्या रस्त्याच्या लगतच्या जमिनीवर डायरेक्ट अतिक्रमण केलेलं आहे संबंधित ठेकेदाराने आणि इथे लाईन घालत आहेत JCBने. बघा, JCBने हे केलेलं आहे, काय ते लेवल केलेली आहे.
लेवल केलेलं,
आम्हाला न विचारता, आम्हाला विश्वासात घेतलं नाही आणि काम चालू आहे. याला आता आमच्या काजू आहे, त्यात नुकसान भरपाई होणार, ते कोण देणार? संबंधित ठेकेदार देणार का? हे आम्हाला समजलं पाहिजे. संबंधित ठेकेदाराने आम्हाला विश्वासात घेतलं नाही किंवा जो कोण काम करणार आहे त्याने आम्हाला काय सांगितलं नाही, विचारलं नाही, काय सांगितलं नाही.
विचारलं नाही काय.
याला जबाबदार कोण असं आमचं म्हणणं आहे.
आम्ही काम करायला देणार नाही.
आम्ही काम करायला त्यासाठी त्यांना देणार नाही जोपर्यंत आम्हाला ते भेटत नाही, आमच्याशी संपर्क साधत नाही, आम्हाला काही विचारत नाही, काय नाही. मनमानी कारभार चालू आहे सगळा आणि सगळं काय ते इकडे हे करून टाकलेलं आहे, वाट लावून टाकलेलं आहे सगळ्याची.
आम्हाला न विचारता केलेलं आहे सगळे. कोणी आमच्याकडे एकही माणूस आलेला नाही विचारायला.
रस्त्याच्या लगतच्या जवळपास आमच्या सगळ्याच मोरगाव स्टॉपपर्यंत सगळ्यांच्या जमिनी लागत आहेत आणि काय विचारत नाही. रस्त्याच्या जवळच्या रस्त्यालगतच्या जमिनी असून काय सोडलेलंच नाही ठेकेदाराला.
कोण ठेकेदार आहे हा सुद्धा आम्हाला माहीत नाही. ठेकेदार कोण तोच माहीत नाही. डायरेक्टली येतात, JCB लावतात आणि लेवल करतात. कोणाची जमीन आहे तीच आता प्रश्न पडला आहे आम्हाला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.